विचार करा, तुम्ही एका अशा ठिकाणी फसलात जिथे तुम्हाला समोर अख्खी पृथ्वी दिसते आणि आजूबाजूला विस्तीर्ण अंतराळ आहे. तुमच्यासोबत एक किंवा दोघच जण आहेत. तुम्ही पृथ्वीवर परत कधी जाऊ शकाल किंवा जाऊ शकणार की नाही हेही तुम्हाला ठाऊक नाही. अगदी अशाच परिस्थितीत सध्या अडकलेत भारतीय वंशाची अमेरिकन ॲस्ट्रॉनट sunita williams आणि तिचा सहकारी butch wilmore. फक्त दहा दिवसांच्या मिशनसाठी गेलेले हे astranauts आज साठ दिवस झाले तरी पृथ्वीवर परतलेले नाहीत. nasa कडे अजूनही ऑफिशियल डेट नाहीये की त्यांना परत पृथ्वीवर खाली कधी आणलं जाईल. sunita williams यांची अंतराळातून सुटका कधी होईल? या अंतराळवीरांना परत येण्यासाठी किती धोके आहेत आणि हे अंतराळवीर खरंच अडकले आहेत का, की यामागे काही राजकारण आहे? जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी श्रेया अरुण, Gajawajaमध्ये आपलं स्वागत आहे. पाच जून दोन हजार चोवीस रोजी sunita williams आणि butch wilmore हे केप कॅनाव्हरल स्पेस फोर्स स्टेशनवरून बोईंग कंपनीच्या बोईंग स्टारलाइनर स्पेस कॅप्सूलमध्ये बसून I S S म्हणजे इंटरनॅशनल स्पेस स्टेशनवर गेले. जाण्याचं उद्दिष्ट म्हणजे अंतराळवीरांना पहिल्यांदाच इंटरनॅशनल स्पेस स्टेशनपर्यंत सुरक्षित पोहोचवणाऱ्या बोईंग स्टारलाइनर या कॅप्सूलची चाचणी करणं आणि तिथे काम करण्यासाठी कॅप्सूलमधल्या आवश्यक सुविधांचा वापर करणं. अजून एक उद्दिष्ट म्हणजे पुढील मिशनसाठी आवश्यक असलेल्या मानवी क्रूच्या वाहतुकीसाठी डेटा आणि अनुभव गोळा करणं, ज्यामुळे भविष्यातील मिशन्स अधिक सुरक्षित आणि प्रभावी होऊ शकतील. I S S वर सुरक्षितपणे डॉक केलेलं हे पहिलं ह्युमन रेटेड स्पेस कॅप्सूल होतं. हे करण्यात बोईंग स्टारलाइनर यशस्वी झालं, पण त्याचं पुढचं काम होतं त्या दोन्ही अंतराळवीरांना चौदा जून पर्यंत पुन्हा पृथ्वीवर सुरक्षित आणणं. पण I S S वर स्टारलाइनर डॉक करताना अंतराळवीरांना त्यात गडबड असल्याचं जाणवलं. nasa ने त्याकडे एवढं लक्ष न देता ती स्टारलाइनर बिघाड नीट करण्यासाठी sunita williams आणि butch wilmore यांनाच सांगितलं. त्या दोघांनीही हे बिघाड नीट करायला घेतल्यानंतर त्यांना समजलं की हा बिघाड काही साधा सुद्धा नाहीये, कारण स्टारलाइनरचे महत्वाचे पार्ट्स खराब झाल्याचं त्यांना दिसून आलं. त्यातला सगळ्यात महत्वाचा बिघडलेला पार्ट म्हणजे थ्रस्टर, जे पृथ्वीवर लँडिंग करताना स्पेस कॅप्सूलचा वेग नियंत्रित करून सुरक्षित लँडिंग घडवून आणतात. स्पेस कॅप्सूलमध्ये असलेले अठ्ठावीस पैकी पाच थ्रस्टर बिघडलेले आहेत. त्याशिवाय या थ्रस्टर्सना लँडिंगच्या वेळी जास्त गरम होऊ न देण्यासाठी वापरण्यात येणारं हेलियम गॅस हा कॅप्सूलच्या बाहेर लीक होतोय. जर एवढे सगळे बिघाड दुर्लक्षित करून म्हणजेच रिस्क घेऊन या अंतराळवीरांनी स्टारलाइनरमध्ये बसून पृथ्वीवर येण्याचं धाडस केलं तर ते आत्महत्या करण्यासारखंच असेल. हे माझं नाही तर तज्ज्ञांचं म्हणणं आहे. पण आता nasa कडे आणि या अंतराळवीरांकडे जास्त वेळ नाहीये. स्टारलाइनर कॅप्सूल फक्त बहात्तर दिवस अंतराळात काम करण्याच्या दृष्टीने बनवलं गेलंय आणि आता साठच्या वर दिवस होऊन गेलेत.
नासाकडे अंतराळवीरांना पुन्हा पृथ्वीवर सुरक्षित आणण्यासाठी दोन पर्याय आहेत, पण nasa त्याचा विचार करत नाहीये. पहिला पर्याय म्हणजे रशियाचं सोयूज स्पेसक्राफ्ट. nasa आधी याच स्पेसक्राफ्टच्या मदतीने आपल्या अंतराळवीरांना I S S वर पाठवायचं, पण आताची रशिया आणि अमेरिकेमधली भाऊबंदकी बघता ना रशिया नासाला मदत करेल ना अमेरिका रशियाकडे मदत मागायला जाईल. मग एकच पर्याय उरतो, तो म्हणजे एलॉन मस्कच्या स्पेस एक्सचा. कारण स्पेस एक्सकडे असणारं ड्रॅगन स्पेसक्राफ्ट आताही इंटरनॅशनल स्पेस स्टेशनला डॉक केलेलं आहे. अंतराळवीरांना फक्त त्यात बसून यायचंय. आता तुम्ही म्हणाल की किती सोपं काम आहे, त्याने यावं त्यात बसून. पण मग इथेच येतो या स्टोरीचा क्लायमॅक्स. nasa space एक्सवर खूप जास्त अवलंबून होतं, म्हणून या मिशनसाठी त्यांनी बोईंग या कंपनीसोबत काम सुरू केलं आणि आतापर्यंत बोईंग आणि नासाने मिळून या मिशनवर बाराशे कोटींच्या वर पैसा खर्च केलाय. nasa space एक्सवर खूप जास्त अवलंबून होतं, म्हणून या मिशनसाठी त्यांनी बोईंग या कंपनीसोबत काम सुरू केलं आणि आतापर्यंत बोईंग आणि नासाने मिळून या मिशनवर बारा हजार कोटींच्या वर पैसा खर्च केलाय. त्यामुळे नासाने जर स्पेस एक्सची मदत घेतली तर बोईंग कंपनीसोबत गद्दारीचं ठरेल आणि nasa आणि बोईंग कंपनीसाठी हा मेजर सेटबॅक असेल. त्यामुळे nasa आणि बोईंग हे दोघेही बोईंगचं स्टारलायनर नीट करण्याचा प्रयत्न करतात, ज्यामुळे सुनीता विलियम्स आणि butch wilmore हे दोन्ही अंतराळवीर बोईंग स्टारलायनरमध्ये बसूनच पृथ्वीवर येतील. आता nasa आपल्या अंतराळवीरांचा जीव धोक्यात घालेल का, की एलॉन मस्कच्या स्पेस एक्सची मदत घेईल? तुम्हाला काय वाटतं? आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.